वसई, पालघर, डहाणू, तलासरी, जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वाडा तालुका.
या सर्व तालुक्यातील बातम्या पाहण्याकरिता आजच Palghar News Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. वाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गेल्या काही महिन्यांपासून मोटरसायकल चोरीचे प्रमाण वाढल्यामुळे पोलिसांमध्ये डोकेदुखी वाढली होती आणि याच वाढत्या मोटरसायकल चोरीस आळा घालण्यासाठी मोटरसायकल चोरीतील आरोपींचा शोध घेण्याकरिता पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज सिरसाट आणि जव्हार पोलीस उपविभागीय अधिकारी गणपत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे यांनी वेगवेगळे पथक तयार करून तपास सुरू केले असता पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना संशयित आरोपी हा वाडा तालुक्यातील कंचाड येथे त्याच्या सासूरवाडीला येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून वाडा पोलिसांच्या पथकाने रवींद्र उर्फ रवी दिनेश धांडे, वय वर्ष 25, राहणार रानविहीर, पोस्ट खार्डे, तालुका शहापूर याला ताब्यात घेतले व पुढे तपासात आरोपी रवी पाहिजे आरोपी असलेल्या त्याच्या साथीदार महेंद्र पद्मन श्रावणे, राहणार ब्राह्मणगाव, तालुका वाडा यांनी मिळून एकूण 7 महागड्या मोटरसायकल चोरी केल्याचे निष्पन्न झाले. यामध्ये 2 KTM, 2 Honda shine, 1 Splendor, 1 unicorn, 1 R15 अशा मोटरसायकल असून वाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत 3 गुन्हे दाखल झालेले आहेत, तर कासा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 2, तर वाशिंद आणि टोकावडे पोलीस ठाण्याच्या हद्दीत 1-1 असे गुन्हे दाखल आहेत. ही संपूर्ण कारवाई वाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे यांच्या नेमलेल्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत हाके, पोलीस हवालदार विजय मडवी, पोलीस अंमलदार भूषण खिल्लारे, गजानन जाधव आणि संतोष वाघचौरे, महिला पोलीस नाईक बेबी जाधव यांनी केली आहे.
वाडा पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने नुकतीच मोटरसायकल चोरीची एक मोठी गँग पकडलेली आहे. आमच्याकडे मागील काही महिन्यांपासून बऱ्याच मोटरसायकल मधून अधून चोरीला जात होते. यापूर्वी देखील वाडा शहर आणि पालघर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मोटरसायकल चोरीच्या घटना झालेल्या आहेत आणि त्यासाठी आमचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनात तसेच आमचे SDPO Pingale sir यांच्या मार्गदर्शनात आमचे तपास पथक तपास करत असताना यातील जे रेकॉर्डवरचे आरोपी आहे त्यापैकी एक आरोपी कंसाड भागात येणार अशी बातमी मिळाली होती. त्याच्या आधारे आरोपीला त्याच्या सासरवाडीजवळ आम्ही ट्रॅप लावून अटक केलं आणि आमच्या पथकाने PSI Hake आणि इतर अंमलदार तपास पथक यांनी त्यांच्याकडं सखोल चौकशी करून त्यांच्याकडून 7 मोटरसायकल हस्तगत केल्या आणि 7 चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यापैकी वाडा पोलीस स्टेशनकडील 3 गुन्हे, कासा पोलीस स्टेशनकडील 2 गुन्हे आणि टोकावले तसेच वाशिंद पोलीस स्टेशन यांच्या हद्दीतील देखील गाड्या आहेत. अशा Splendor, Unicorn, Honda, KTM, Honda City, KTM अशा पद्धतीच्या गाड्या मोठ्या किमतीच्या आहेत. 2-2.5 लाख एका एका गाडीची किंमत आहे. अशा पद्धतीने चांगले यश आमच्या पथकाला आलेले आहे. धन्यवाद.